सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं, सायंकाळी मुख्यमंत्र्यांना निवेदन आणि पालकमंत्र्यांची भेट.
ಭಾಳ ತೊಂದರೆ ಆಗತ್ತೈತಿ ಸರ್. ಇದು ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಫ್ಲಡ್ ಬರತೈತಿ ರೀ, ರೋಡ್ ಬ್ಲಾಕ್ ಆಗತ್ತವು. ನೀವು ತಾವು ಬಂದ 2 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ವಿಸಿಟ್ ಹೊಡೆದು ಹೋಗಿದ್ರಿ, ನಾಳೆ ಬಂದ್ರೆ.
बळळारी नाल्याची समस्या सोडवून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सातत्य ठेवलेलं आहे. बेळगाव दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना बळळारी नाला प्रश्नी शेतकऱ्यांनी निवेदन दिले खरे, मात्र पालकमंत्र्यांकडून त्यांना ठोस आश्वासन मिळालेले आहे. बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी हे आता आगामी 2 ते 3 दिवसात बळळारी नाल्याच्या नुकसान भरपाईची प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत.
बळळारी नाल्यासंदर्भात आम्ही शेतकरी प्रत्येक वर्षी बळळारी नाल्याच्या पुरामुळे स्थानिक आम्ही पालकमंत्र्यांना, CMना ते निवेदन देतच असतो, परंतु आजपर्यंत त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आता ह्या वर्षी बेळारीला पूर आला, हजारो एकर जमीन शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीच्या माध्यमातून आज आम्ही सन्माननीय आमचे रमाकांत दादांच्या नेतृत्वामधून आज एअरपोर्टला, सांबरा एअरपोर्टला माननीय चीफ मिनिस्टर सिद्धरामय्यांना, त्याचबरोबर जिल्हा पालकमंत्री यांना एक निवेदन देण्यासाठी आलो आहे. त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आशा सर्व शेतकरी करतोय की लवकरात लवकर या बळळारी नाल्याच्या कामाला सुरुवात होईल किंवा काम पूर्णत्वाला होईल. आताच नुकतं दादाने स्वतः जिल्हा पालकमंत्र्यांना त्यांनी निवेदन देऊन सांगितले की तुम्ही व्हिजिटला या. त्याच पद्धतीनं पालकमंत्र्यांनी सुद्धा आता सांगितलेलं आहे आपल्या PAना की 1-2 दिवसात बळळारी नाल्याच्या व्हिजिटला जाऊया आणि त्या कामाची रूपरेषा पुढे ठेवूया या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर एवढ्यासाठी आम्ही सगळीजण, आमचे सहकारी मित्र, आम्ही सगळीजण तर सांबरा एअरपोर्टला मी आज इथं आलेलो आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
ಸರ್, ರೈತರು ಸರ್, ಇದು ನಮ್ಮ ಬಳ್ಳಾರಿ ನಾಲದೊಂದು ತಗೋರಿ. ಬಳ್ಳಾರಿ ನಾಲ ಸರ್, ಬೆಳಗಾಂ ಸಿಟಿ.
ಸರ್, ಬಳ್ಳಾರಿ ನಾಲಾ ಬಗ್ಗೆ ದಯಮಾಡಿ.
ದಯಮಾಡಿ ಸರ್.
ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ.
ಡ್ರೈನೇಜ್ ನೀರಿಂದ ಎಲ್ಲ ಕೊಡೋದು ಸರ್. ಬ್ಲಾಕ್ ಆಗತ್ತವು. ನೀವು ತಾವು ಬಂದ 2 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ವಿಸಿಟ್ ಹೊಡೆದು ಹೋಗಿದ್ರಿ, ನಾಳೆ ಬಂದ್ರೆ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.